नमस्कार मंडळी, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आता वाजले दुपारचे चार. तर भरपूर असं काम पडलेलं आहे आणि पसारा तर भरपूर असं पडलेलं आहे. इकडं भरपूर इकडं भांडे वगैरे तसेच पडलेले. तर आज काय झालं तर माझं आज भरपूर असं दुखत होतं डोकं. तर चला म्हटलं थोड्या वेळ झोपावं. तर हे पसारा बघा आणि त्यात पो पोरांना सुट्टी, तर काय मग तर पसारा बघायलाच नको. कपडे वगैरे तसेच पडल्यात इकडं सगळी घड्या घालायच्या. इकडे झोपली आमची मनीम्याव. तर मनी मनीम्यावला काय झालं रात्री अचानकच एका बोक्याने घोल मांडलं. हे बघा दात भरपूर असं लागले त्याला मनीम्यावला. मनीला आमच्या काय झाले काय माहीत नाही, पण तिचं लय दुखतंय, ओरडतच नाही बाई. हे बघा काय म्हणू, आजारी पडली असं झोपली. चला भरपूर अशी कामं पडलेत आणि दुखत असलं तर काय मग विचारायलाच नको, काम तर हाय असंच पडणार. काल काय झालं मनी मेवणे आमच्या काल मला भरपूर चांगलं मोठंच काम लावलेलं. हे बघा रगवरती ब्लँकेटवरती तिने उलटीच केली ती. चला म्हटलं आता ब्लँकेट धुवून टाकावं. आणि काय झालं त्यात दिवसभर काही ऊनच पडलं नाही, वाळलंच नाही. मग मी घरातच पसरून दिलं. चला म्हटलं आता वाळलेलं आहे. आणि इकडे एक लेपाटं लेपाटं पण मनी मेवणे मला काल भरपूर काम लावलं बघा. हे का लेपाटं पण असं धुवून टाकलं, इकडंच पसरायला टाकलं आणि भरपूर असा राडा पडला आहे. आणि इकडं तर चला आबाळ तर भरपूर आले, बाहेर बी अशीच कामं पडल्या, झाडून वगैरे काढायचं. आमच्या दिदूचा चालला आहे अभ्यास आणि त्याच्यात सकाळी सकाळी शेवाया बनवल्या, इकडं दिल्यात पसरून वाळायला. आणि आबाळ भरपूर असा आबाळ आले. चला म्हटलं फॅन खाली सुकून टाकावं, आबाळ काय नाही करत. आणि एक दळण आलं तेवढं टाकलं दळून. काय कामं काय संपत नाही, ते किती जरी केलं ना तर कामं काय चालूच राहतात. इकडं पसारा एवढा मोठा असा पडला आहे, कामं काही संपत नाहीत, किती जरी केलं तर कमीच पडतात आणि केल्यासारखं पण काय काय दिसत नाहीत. दिवसभर केलं तर काय संपत नाहीत काम, एक ना एक एक ना एक चालूच असते. एवढा भरपूर असा राडा पडला. चला आता आवरून घ्यायचं. चला म्हणलं आता पटापटा आवरून घ्यावा पसारा. भरपूर सारे कपडे पडले होते बेडवरती, तर ते पण आवरून घेतले. आणि स्वयंपाक किचनमध्ये पण भरपूर असा राडा पडला आहे, ते पण आवरून घ्यायचे. भांडे वगैरे घासायचे तसेच आहेत अजून. आणि घरच्यांना काय वाटतं, घरी येत ना, घरी येत म्हणजे काय आम्हाला काहीच काम नसतं, तर काहीच काम करत एवढं काय काम असतं म्हणतात घरातले.
घरी बसून तुम्हाला काय काम आहे? तर घरी बसून काय काम आहे काय त्यांना काय माहीत नाही काय किती भरपूर सारे कामात कोणत्या तरी बायकांना असं घरी काम नाही असं असते का? एक काम झालं की एक एक काम काम झालं की एक असं सारखं कामं चालूच असते. काम काय दिसत नाही, हात काय बसत नाही, असं अशा प्रकारे काम होतं आहे. तर उन्हाळ्यापासून हे पापड पापडची मशीन बाहेरच होती. चला म्हणलं आता ह्याला साफ करून ठेवावा. आणि मग मी स स्वच्छ केली मशीन, घासून घेतली आणि त्याला म्हणलं आता कपाटात ठेवून द्यावं आणि एका पिशवीत घालून कपाटात ठेवून द्यायसाठी पॅक करून ठेवली. भरपूर असे काम आहेत अजून. आवरलं आता किचन आवरायचं चालू आहे माझं. किचन आवरलं तर परत झाडून वगैरे अजून पाच वाजता अरे परत एवढं सगळं काम आवरत आवरत मला तास दीड दोन तास लागले. परत संध्याकाळी लगेच स्वयंपाक, काय नाही काय कामं चालूच असतात काय. आणि घरच्यांना वाटतं काय काय काम असते घरी. चला मग अशीच अशाच एका व्हिडिओमध्ये परत भेटूया. आणि व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्रायबर नक्कीच करून घ्या करा. आणि आज काय तब्येत ठीक नाही माझी, तर हे सगळे कामं असेच पडले होते. तर नक्कीच परत भेटूया एका नवीन आणि छानसे व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.